की 3.5 मुहूर्तापैकी या ठिकाणी मला एक मुहूर्तामध्ये बोलण्याची संधी मिळालेली आहे. आपल्याकडे पूर्वी 3.5 मुहूर्तामध्ये दसऱ्याचं असं महत्त्व होतं की सीमोल्लंघन करायचे, परंतु आपल्याला सीमोल्लंघन चांगल्या गोष्टीचं करायचं आहे. आपल्याकडे जे कर्मचारी येतात, आपल्या ज्या या ठिकाणी जे पेशंट येतात, त्या पेशंटशी कसं वागावं, कसं बोलावं, त्यांना मार्गदर्शन करावं, न चिडता न रागावता. या ठिकाणी आता मी फक्त डॉक्टरांच्या बाबतीत चारच शब्द सांगतायत. मी आलो, मी पाहिलं, मी अनुभवलं आणि मी भारावलो. आता कर्मचाऱ्यांच्या बाबतीत, कर्मचारी या ठिकाणी मी सुरुवातीला आता 10 दिवस होतील मला सर्वांना बघितलं मी, कोणी न चिडता न रागवता काम करता, डोक्यावर बर्फ तोंडात साखर घेऊन त्यांचं काम चालू असतं इथं. आणि जरी ज्येष्ठ असले तर त्यांनाही व्यवस्थित समजून सांग. पण एक महत्त्वाचा पार्ट मी या ठिकाणी बघितलं, नंदुभाऊ शर्मा म्हणून. नंदुभाऊ शर्मा ही व्यक्ती अशी आहे, त्यांना कामं सांगणारे 10 लोक आहे, परंतु काम करणारी एकच व्यक्ती आहे ती. आणि त्या ठिकाणी न चिडता न रागवता ते सतत काम करत असतात. कुठलंही काम असो, त्यातल्या त्याच पेशंटसुद्धा काम सांगत असतात, त्यालाही नाही म्हणती नाही. म्हणजे खरा धर्म आणि मानवता धर्म ते आपल्या नंदुभाऊनी बघितला आहे. शक्तीने पावते सुखे, शक्ती नसता विटंबना, शक्तीने नेटका प्राणी वैभवे भोगता दिसे. वैभव कोणाला मिळत असतं? आपण जे चांगलं काम करतो त्यालाच वैभव मिळतं. संत तुकोबाराय म्हणतात, शक्तीने पावती सुखे, शक्ती नसता विटंबना, शक्तीने नेटका प्राणी वैभवे भोगता दिसे. आणि देही आरोग्य चालते भाग्य नाही या परतवे. या ठिकाणी कुठलंही काम करताना पहिले शरीराची साथ लागते. शरीर जर सदृढ असेल, निरोगी असेल तर आपण कुठले कार्य करू शकतो. म्हणून नेहमी फिरलं पाहिजे, खेळलं पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, व्यायामबरोबर अभ्यास केला पाहिजे. कारण आज बदलत्या परिस्थितीबरोबर आपलं जुनं बाजूला ठेवून नवीन नवीन ज्ञान संपादन केलं पाहिजे. कारण आज बघतो परंतु मध्येच काही असे काही डाग लागून जातात पश्चिम बंगालसारखे, तर ते सुद्धा ते काही वेळा घातक ठरतात. आणि आज बघितलं मी की साने गुरुजी म्हणतात या ठिकाणी की खरा मान जगी
दम लागतोय का तुम्हाला? बसून घेता का? बसून बोला.
साने गुरुजींनी खरा धर्म हा मानवतेमध्ये बघितला आहे. त्या ठिकाणी मानवता हाच खरा धर्म आहे. आणि आपण आपली ही सेवा ही परमेश्वरानंतर सर्वात महत्त्वाची सेवा आहे. आणि या ठिकाणी मी पाहिलं की रात्रंदिवस, आता परवाची ही घटना माझ्या डोळ्यासमोर घडली, परंतु या ठिकाणी हे डॉक्टर होते, आणखी 3-4 होते, त्यांनी ताबडतोब धावपळ केली आणि पेशंट कसं वाचवता येईल हा प्रयत्न करतात. त्यांना जेवढा प्रयत्न केला त्यांनी केलाच, परंतु सर्व काही त्यांच्या हातात नाही आहे. म्हणून तरी त्यांनी तुम्हाला फोन केला, तुम्ही वेळेवर आले, सगळे जमा झाले. परंतु काही गोष्टी आपल्या हातातल्या नसतात. शेवटी ते विधी लिखित असते, जे व्हायचं असतं ते होत असतं. पुष्कळ बोलायचं पण मलाही बोलण्याची बंदी घातलेली, त्यामुळे मी जास्त काही बोलू शकत नाही. धन्यवाद.